सोमवारची सकाळ, सोमवारच्या सकाळी पुण्यातल्या एका रोडवर सतीश वाघ नावाचे गृहस्थ उभे होते. अर्थात ते मॉर्निंग वॉकला जात होते. तेव्हा त्या मॉर्निंग वॉकला जात असताना एक गाडी त्यांच्याजवळ आली. गाडी येऊन थांबली. थांबल्यानंतर अर्थात त्यांना वाटलं की कदाचित हे मदतीसाठी किंवा कशासाठी थांबले असतील, म्हणून त्यांनी विचारपूस करण्याचा प्रयत्न केला. पण हे सगळं घटना समजून घेण्याच्या अगोदरच त्यांच्यावर एक प्रकारचा हल्लाच झाला. त्यांना घेरण्यात आलं, त्यांना पकडण्यात आलं. अर्थात सतीश वाघ यांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या तावडीतून सुटून घेण्याचा प्रयत्न केला, पण अर्थात ते एकटे असल्यामुळं त्यांची सगळी ताकद जी आहे ती कमी पडली आणि त्या चार तरुणांनी त्यांना गाडीत टाकलं. टाकलं म्हणजेच काय, त्यांना गाडीत कोंबलंच. त्याच्यानंतर अर्थात ते गाडीत टाकल्यानंतर त्यांना सोलापूरच्या रोडवर ते गेले. त्याच्यानंतर जे अर्थात घरी ते लवकर आले नाही, त्याच्यामुळं त्यांचे जे काही कुटुंब आहे ते काळजीत पडले आणि काळजीत पडल्यानंतरची जी काही गणितं पुढं घडली किंवा जे काही घटना पुढं घडल्या त्या खरोखरच आश्चर्यजनक आहेत आणि जे काही समोर येतंय तेही मनाला धक्का देणारं आहे. नेमकं घडलं काय, नेमकं त्या दिवसभरात काय घडलं आणि संध्याकाळी जी काय घटना पुढे आली त्याचं नेमकं कारण काय होतं, या सगळ्यांविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. अर्थात ज्या घटनेविषयी आपण बोलतोय ती घटना सर्वसामान्य शेतकरी यांच्यापुरतीच मर्यादित नाही. म्हणजे सतीश वाघ हे जरी सर्वसामान्य शेतकरी आहेत तरी ते मात्र भारतीय जनता पक्षाचे जे आमदार आहेत योगेश टिळेकर यांचे मामा आहेत. अर्थात राजकीय नेत्याचे मामा असल्यामुळे या सगळ्या घटनेलाच एक राजकीय किनार भेटलेली आहे आणि या राजकीय किनारामागे वैयक्तिक वाद होते का, वैयक्तिक दोष होता का, किंवा भूतकाळातल्या काही गोष्टी होत्या का, किंवा मग जी आत्ता निवडणूक झाली त्या निवडणुकीची यामध्ये काही शक्यता आहे का, किंवा मग वेगळंच राजकीय गणित याच्या पाठीमागं आहे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या पुढे यायला लागल्या आहेत. या गोष्टींवर चर्चा व्हायला लागली आहे किंवा याच्यामध्ये वेगवेगळे तर्क वितर्क पुढे यायला लागले. कारण सकाळी त्यांचं अपहरण झाल्यानंतर घरी ते वेळेत पोहोचले नाही. अर्थात त्यांच्या घरच्यांनी पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांकडे हे मॅटर गेल्यामुळं पोलिसांनी लगेच त्यावर ॲक्शन घेतली आहे. 12 तुकड्या करण्यात आल्या, तपास मोहिमा सुरू झाल्या. अर्थात जिथून हे सगळं घडली, ही घटना जिथे घडली तिथले CCTV फुटेजही तपासले गेले. त्या CCTV फुटेजमध्ये ही घटना स्पष्टपणे दिसून यायला लागली. त्याच्यानंतर अर्थात ज्या दिशेला ती गाडी गेली होती त्या दिशेला सगळीकडे यंत्रणा कामाला लागली, पण दिवसभरात कोणतेही ठोस पुरावे म्हणा किंवा ठोस काहीही हातात लागलं नाही. पण संध्याकाळची वेळ जर पाहिली तर संध्याकाळी यवत पोलीस स्टेशनची जी काय हद्द होती त्या हद्दीत मात्र एक मृतदेह सापडला. बऱ्याच तपासणीनंतर किंवा ओळख पटवल्यानंतर असं दिसून आलं की ते सतीश वाघ हेच होते. म्हणजेच काय, तर ज्या सोमवारच्या सकाळी ज्यांचं अपहरण झालं त्यांचीच हत्या त्याच दिवशी झाली आणि संध्याकाळी त्यांचा मृतदेह सापडलं. ही अत्यंत वेदनाजनक जी काही दुर्दैवी घटना आहे ती काल पुण्याच्या परिसरात घडली. अर्थात आता योगेश टिळेकर यांचे ते मामा असल्यामुळे ह्या सगळ्या घटनेला एक वेगळा अँगल भेटण्याची शक्यता आहे. अर्थात त्यावर चर्चाही सुरू झालेल्या आहेत. आता याच्या पाठीमाग जर आपण पाहिलं तर आमदाराचे मामा असल्यामुळं, म्हणजे राजकीय नेत्यांचे मामा असल्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणाकडे जो काही दृष्टिकोन आहे पाहण्याचा तो बदललेला आहे. सोबतच पोलीस यंत्रणा जी आहे, पोलीस यंत्रणावर मोठ्या प्रमाणात दबाव आहे. कारण सकाळी ही सगळी घटना घडली, पहाटे म्हणजे सकाळी म्हणजे सूर्य उगवला नव्हता तेव्हा ही सगळी घटना घडली आणि संध्याकाळपर्यंत वेळ जाऊनही पोलिसांच्या हातात काहीच लागलं नाही. यामुळेही त्यांच्यावरचं एक जी दबाव आहे तोही मोठ्या प्रमाणात आहे. आता सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की याच्या पाठीमागं आत्ता ज्या काही निवडणुका झाल्या याचं काही त्याच्यासोबत कनेक्शन्स आहे का? जर पुण्यातलं आपण एकंदरीत वातावरण पाहिलं, तिथले गुंडगिरी वगैरे जर पाहिली तर त्याचं याच्यासोबत कनेक्शन आहे का? किंवा मग याच्या पाठीमागे एक वैयक्तिक स्वरूपातले काही वाद आहेत का? हे सगळ्या जरी गोष्टी पाहिल्या तरी आपण समजा विरोधी पक्ष जे काही आहेत त्यांचे जर स्टेटमेंट्स ऐकले तर आता गृह खातं ज्यावरून मोठा वाद चालू आहे युतीमध्ये, आता हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे हाताळणारं जे खातं असतं ते म्हणजे गृह खातं. आता गृह खात्याचं नेमकं मंत्री कोण हीच गोष्ट क्लिअर झालेली नसल्यामुळे या संदर्भात वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत आहे. कारण सध्या म्हणजे हा खून किंवा हे अपहरण आत्ताच का झालं? कारण की सध्याच्या परिस्थितीत गृह खातंही रिकामं आहे का, किंवा मग हे अगोदर किंवा नंतर याच्यामध्ये शक्यता होती का? या सगळ्यांचा वेगवेगळ्या अँगलनेही विचार केला जातोय. पण आता गृह खातं नेमकं कोणाकडे हे स्पष्ट नसल्यामुळं जी काही यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा आहे, ह्या सगळ्याची जो काही तपास यंत्रणा आहे याच्यावर विपरीत परिणाम होताना दिसतोय. ह्या सगळ्या गोष्टी जरी एका साईडला असल्या तरीही जी काही घटना घडली त्या घटनेपाठीमागचं नेमकं कारण काय या संदर्भात वेगवेगळे तर्क विणले जात आहेत. नेमकं तुम्हाला काय वाटतं किंवा या परिसरात तुम्ही राहत असाल तर या घटनेविषयी तुमच्याबद्दल जवळ जी काही माहिती ती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.